डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सुरुवातच केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक प्रवास हा अत्यंत थक्क करणारा आहे. या पेपरमध्ये मी बाबासाहेबांनी पाली भाषेला योगदान दिलेले आहे ते मी फक्त थोडंसं वाचून दाखवणार आहे. असमतेने जातीपातीत विभागलेल्या आणि कायम शोषित राहिलेल्या समाजाला स्वतंत्र समता, मानवमुक्ती आणि कल्याणाचा मार्ग दाखवणाऱ्या बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आणि फक्त दीक्षा देऊन बाबासाहेब थांबले नाहीत, तर the Buddha and his Dhamma आणि पाली व्याकरण शब्दकोश यासारखे अद्वितीय ग्रंथ त्यांनी लिहिले. त्यामुळे बाबासाहेबांचे पालीवरचे प्रेम अत्यंत प्रेम आणि अत्यंत दूरदृष्टी त्यांची दिसून येते. The Buddha and his Dhamma लिहित असतानाच या ग्रंथाबरोबरच बुद्ध आणि कार्ल मार्क्स यांचेही लिखाण सुरू होते. बाबासाहेबांनी बुद्ध हिंसेच्या विरुद्ध होता, परंतु तो न्यायाच्याही बाजूने होता हे मांडलेले आहे. जे जे न्यायासाठी आवश्यक आहे ते ते बळाचा वापर करण्याची परवानगी दिली हे याच्यातून दिसून येते. मी असे बुद्ध आणि कार्ल मार्क्स, भगवान बुद्धाचा विनम्र शिष्य बाबासाहेब असे दोन तीन मी पॉईंट घेतलेले आहेत. एकोणीसशे पन्नास साली औरंगाबाद येथे मिलिंद कॉलेजची स्थापना केली. बौद्ध अनुपिटक साहित्यातील राजा मिलिंद आणि भिक्खू नागसेन यांच्यासारखे Adarsh.
Three minutes are completed.
Thank you madam.